अगं, आज घरीच राहावं वाटा लागले ग.
राहावा की मग.
आता काय करतो, साहेबालाच फोन लावतो.
लावा.
म्हणतो, माझी बायको लय आजारी आहे हो, काय तर करून मला सुट्टी द्यावं लागते, तिला दवाखान्यात न्यावं लागते. आता लावतोच फोन, तो ऐक काय म्हणते साहेब बघू.
साहेब बोला की.
हॅलो साहेब.
बोला की.
आज आंबा घेऊ का?
आज नको, आज नको.
अहो.
आज नको, जरा चालू आहे आपलं, जरा देतो की पुढे मागे ऍडजस्ट करून देतो की.
नाही, अहो बायको आजारी आहे हो ते.
बायको करायची दुसरी, जाऊ द्या, माझी सांगितले तुम्हाला.
अहो काय बायको रोज तुम्ही दुसरीच करा म्हणताय दुसरी, असं नको हो साहेब.
काहीतरी ऍडजस्ट करा की राव, कारण काय होतंय, लईच फटाफटी होतंय हो.
नाही, फटाफटी होत नाही राव.
काय करा, दवाखाना करून या, वाटलं तर उद्या या. 3-4 वाजेपर्यंत या.
अहो ले दवाखाना करून ये असं नाही हो, द्यावं आज काय तर करून द्यावंच लागते हो.
अरे, लय हो लय तिथं चालू आहे, पचत नाही त्याच्यात मध्ये एक दिवसाची सुद्धा रजा देण्यात द्या आम्हाला, काय सांगायचं.
अहो काम आता मी परवा 3 तारखेला बसूनच गेलो की हो सर. साहेब.
नाही चालते, पण आता
काय करा
लई इमर्जन्सी असलं तर दवाखाना करा आणि या, लई तसं असलं तर बघू, पण सहजासहजी होण्यासारखं असलं तर ऍडजस्ट करून या.
का मग ऍडजस्ट करायला पण काय माहिती, बायकोला दवाखान्यालाच नेऊ का?
हा, न्या की दवाखान्यात, न्या की दवाखान्यात न्या, दाखवा, झाल्यावर मला फोन करा हा.
का दुसरी करू?
हा, दुसरी दुसरी बघा ह्या वयात मिळत असली तर.
अहो कोण पांढरी दाढी झाली की साहेब.
नाही बघा, दोन्ही बायका करायच्या आणि झोपायला देवळात जायला लागायचं, असलं काय नको.
अहो देवळात झोपायला.
ही बी भांडायची, ती बी भांडायची.
आता
ती म्हणणार तिकडे गेला, ही म्हणणार इकडे गेला, आणि गडी तर देवळात.
हा गडी तर देवळात करू नका हो, दुसरी नाही करत, पण तुमची इच्छा आहे तर करू काय मग दुसरी?
हाय तिलाच करा, जरा नीटनेटकी करा, हाय तिलाच हे करून तिलाच करून.
नीट. बर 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 बर, ठीक आहे सर, साहेब करतो, इलाज नीट करून येतो.
तिलाच आता काय आपल्या नशिबाला लागली म्हणायचं काय.
अहो काय 25 वर्ष झाले हीच माझ्या नशिबाला पडले, जरा बदलावं म्हटलं, कुठं मला सुट्टी नाही.
नाही नाही, आता बदलून नाही उपयोग, आता बदलून आणले की मी त्या जुनं देऊन नवं मिळत नसतंय.
ना ना.
एक्सचेंज ऑफर नाही.
अहो एक्सचेंज ऑफर कुठं आहे का बघा की राव, स्कीम कुठं तर अजून.
नाही नाही, एक्सचेंज ऑफरला आता काय माहिती एक्सचेंज ऑफर हो, आता आहे तीच मग.
अहो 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 बाकीकडे सगळं देतात की हो, मोबाईल जुना मोबाईल घेतात, नवीन देतात, एक्सचेंज मध्ये काय ऑफर असली तर बघा की राव. अहो
बर बर, काय ऑफर असली तर बरं, तशी ऑफर असली तर सांगतो, काय अडचण नाही.
हा, ऑफर जुनं घ्या आणि नवीन द्या, असं काय ऑफर असलं तर लगेच सांगा हो साहेब.
ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय चालतंय, ओके, येतो मी. हा, ठीक आहे ठीक आहे, नीट करून येतो तिला.
नीट करून या, नीट करून या.
हा, बर बर, ठीक.